नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना सदनिकेचा लाभ घेण्यासाठी 1995 मध्ये बनावट कागदपत्र सादर केले म्हणून नाशिकच्या कनिष्ठ न्यायालयाने 2 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. यामुळे आमदार माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद जाणार का, त्यांची आमदारकी जाणार का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांचा राजीनामा घेणार का? आमदार माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय भवितव्याचं काय, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या सोयीनुसार मत मांडत आहेत. याविषयी आज आपण चर्चा करणार असून नेमकी भविष्यामध्ये माणिकराव यांच्या राजकीय कारकिर्दीचं काय होऊ शकतं याच्या शक्यतांचा आज विचार करणार आहोत. माणिकराव कोकाटे यांच्या बाबत निकाल जाहीर झाल्यानंतर त्यांची आमदारकी रद्द होण्याचं नेमकं कारण काय आहे, याबाबतचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय आहे, यापासून आपण सुरुवात करू. 2013 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे. कोणत्याही सक्षम न्यायालयाने लोकप्रतिनिधींना किमान 2 वर्षापेक्षा अधिक तुरुंगवासाची शिक्षा दिली असल्यास त्या लोकप्रतिनिधीचं लोकप्रतिनिधित्व आपोआप रद्द होतो, असा तो निकाल आहे. म्हणजे कोणत्याही न्यायालयाने निकाल दिला की त्या लोकप्रतिनिधीचं सदस्यत्व आपोआप रद्द होतं. या न्यायानेच यापूर्वी सध्याचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि तत्कालीन खासदार राहुल गांधी यांचंही 2023 मध्ये खासदारकी रद्द झाली होती, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. 2013 मध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर त्याच्या विरोधामध्ये तत्कालीन सरकारने म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असलेल्या सरकारने या विरोधात अध्यादेश आणला होता आणि त्या अध्यादेशानं न्यायालयाचा निकाल बदलवण्याचा प्रयत्न होता. मात्र त्यावेळेस झालेल्या गदारोळामुळे राहुल गांधी या तरुण खासदाराने तो अध्यादेश फाडून टाकला आणि आपला विरोध नोंदवला. त्यामुळे सरकार बॅकफूटवर आलं आणि त्यांनी तो अध्यादेश मागे घेतला. पुढे त्याच निकालामुळे राहुल गांधी यांना काही काळ आपली खासदारकी गमवावी लागली होती. म्हणजेच कोणत्याही न्यायालयाने निकाल दिल्यानंतर आमदारकी आपोआप रद्द होत असते, पण पुढे संबंधित व्यक्तीने वरच्या न्यायालयामध्ये आव्हान दिलं आणि वरच्या न्यायालयाने खालच्या न्यायालयाची शिक्षेची तरतूद स्थगित केली तर मात्र त्या सदस्याचं सदस्यत्व बहाल केलं जातं.
याचमुळे राहुल गांधी पुन्हा खासदार झाले होते. आज माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात दिलेल्या निकालामुळे त्यांची आमदारकी आपोआप रद्द होणार आहे हे ओघानेच आलं. मात्र त्यांना वरच्या न्यायालयात जाण्यासाठी 1 महिन्याची मुदत दिलेली आहे. त्या काळात ते वरच्या न्यायालयात अपील दाखल करतील आणि तेथे खालच्या न्यायालयाच्या निकालाला स्थगिती मिळण्याची शक्यता आहे. या परिस्थितीमध्ये आमदार माणिकराव कोकाटे पुन्हा आमदार होतील. यामुळे आमदार माणिकराव कोकाटे यांची आमदारकी जाणार की नाही हा खरा चर्चेचा विषय नाही, तर आमदार माणिकराव कोकाटे यांनी खालच्या न्यायालयामध्ये दोषी आढळले आहे या तत्वाच्या आधारे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा किंवा सरकारने त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यांच्या विरोधकांकडून आणि राज्य सरकारच्या विरोधकांकडूनही केली जात आहे. मग हे सरकार आमदार माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार का हा खरा प्रश्न आहे. हे सरकार अस्तित्वात आल्यापासून मागच्या 2 महिन्या 2-2.25 महिन्यांपासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा विषय चर्चेला येत आहे. धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी असलेला वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी मस्साजोगच्या सरपंचाचा खून केल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकरणी अनेक आरोपी तुरुंगात आहेत, त्यांची चौकशी सुरू आहे आणि याच निष्पक्ष चौकशीसाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यावा अशी मागणी 2 महिन्यांपासून केली जात आहे. आता वेगवेगळे माहिती अधिकार कार्यकर्ते किंवा सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचे आरोप केले जात आहेत. त्याचा आधार घेऊनही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. मात्र सरकारकडून किंवा अजित पवार यांच्याकडून याबाबत अद्याप हे आरोप सिद्ध झालेले नाहीत. निव्वळ आरोपांच्या आधारे राजीनामा घेणं योग्य नाही अशी भूमिका सांगितली जात आहे. यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जात नाही. आता माणिकराव कोकाटे हे खालच्या न्यायालयामध्ये दोषी आढळलेले आहेत. आता किमान दोषी आढळलेल्या व्यक्तीचा तरी राजीनामा घेणार की नाही असा प्रश्न विचारला जात आहे. आता सरकारची खऱ्या अर्थानं इथं कसोटी आहे. माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला तर धनंजय मुंडे यांचाही राजीनामा घ्यावा लागेल. म्हणजे एकाच वेळेस या सरकारला 2 मंत्र्यांचे राजीनामे घ्यावे लागतील. अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासाठी ही नामुष्कीची बाब आहे. हे महायुतीचं 3 घटक पक्षांचं सरकार आहे. या परिस्थितीमध्ये कुठलाही दुसरे 2 पक्ष एखाद्या पक्षावरती असा दबाव आणण्याचा प्रयत्न करणार नाहीत.
कारण उद्या त्यांच्याही मंत्र्यावर आरोप झाले तर पुन्हा तो उरलेला घटक पक्ष त्यांच्यावरती राजीनाम्यासाठी दबाव आणू शकतो. या परिस्थितीत हे तिन्ही पक्ष शांत राहतील. मग होणार काय? तर यामध्ये एक शक्यता दिसत आहे. माणिकराव कोकाटे यांचा आमदारकी एखाद्या महिन्यासाठी रद्द झाली तरी त्यांचं मंत्रिपद रद्द होणार नाही. कारण कोणत्याही मंत्र्याला त्याने मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पुढच्या 6 महिन्यांमध्ये त्या विधिमंडळाचं सदस्य होणं आवश्यक असतं. त्यामुळे वरच्या न्यायालयात अपील केल्यानंतर माणिकराव कोकाटे यांचं आमदारकी परत त्यांना बहाल होण्याची शक्यता अधिक आहे. यामुळे माणिकराव कोकाटे यांचा आता मंत्रिपदाचा राजीनामा न घेता ते पुन्हा आमदार होतीलच. यामुळे त्यांचं मंत्रिपद कायम ठेवलं जाईल आणि विधिमंडळ सचिवालयाकडून त्यांची आमदारकी रद्द झाल्याचं पत्र काही दिवसांमध्येच प्रसिद्ध केलं जाईल. माणिकराव हे काही एखादा महिना म्हणजे वरच्या न्यायालयाचा स्थगितीचा आदेश येईपर्यंत आमदार असणार नाहीत, मात्र मंत्री राहतील. त्या आमदाराची दोषी ठरल्यामुळे आमदारकी रद्द झाली असेल तर तो मंत्री म्हणून कसा काय ठेवणार, हा राजकीय नैतिकतेचा प्रश्न यामुळे शकतो. यावर तोड म्हणून माणिकराव कोकाटे यांचं कृषी मंत्रीपद तेवढ्या काळापुरतं दुसऱ्या एखाद्या मंत्र्याकडे किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिलं जाईल आणि ते पुन्हा आमदारकी बहाल झाल्यानंतर पुन्हा त्यांना कृषी मंत्री केलं जाईल आणि विरोधकांनाही त्या निमित्तानं शांत बसवलं जाईल. काही काळ माणिकराव हे बिनखात्याचे मंत्री राहतील, सरकारकडून कारवाई केल्याचं दाखवलं जाईल आणि थोडं वातावरण शांत झालं, त्यांना आमदारकी पुन्हा बहाल झाली म्हणजे पुन्हा ते कृषी मंत्री होतील, असाही एक अंदाज दिसत आहे. अर्थात या सर्व जरतरच्या गोष्टी आहेत. अजित पवार यांची भूमिका यामध्ये महत्वाची आहे. ते ज्या ठामपणे धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे उभे राहिले त्याच पद्धतीनं ते माणिकराव कोकाटे यांच्याही पाठीशी उभे राहतील आणि विरोधकांचा दबाव परतवून लावतील आणि आपल्या सहकार्याचं संरक्षण करतील असंच सध्या तरी दिसत आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.